जाणारे चालत राहा, चला फास्ट. पेढे टाकू नका, पेढे फेकू नका. नामदेव पायरी बंद आहे, पेढे फेकू नका. सेल्फी काढणारे चला, फोटो काढणारे चला, पुढे चालत राहा.
गर्दी करू नका, पुढचा घाट मोकळा आहे, पर्यायी मार्गाचा अवलंब करा. एक ए या दोघं बाहेर या, कोणाचं काय तर गेलं तुमच्या नाव इकडे वर जावा पलीकडे, चला इकडे बाहेर. गर्दीमध्ये
रशी पॉईंटच्या बाहेर थांबा बरं, चला चला अंमलदार, रशी पॉईंटच्या बाहेर थांबा, चला. अरे रशी पॉईंटच्या बाहेर थांबा, गैरहजर यावर चला. ज्यांच्याकडे आहे त्यांनी घ्या पटापट, त्याशिवाय हे करणार नाही. कोणाकडे आहे? तुमच्याकडे आहे का साहेब? विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला. पुंडलिकाच्या विठ्ठलाच्या कानापर्यंत आवाज गेला पाहिजे. बोला पुंडलिक.
पंढरीनाथ भगवान की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, कर्मवीर संभाजी महाराज की जय. श्रीराम. जय पाहिजे, हृदयात पाहिजे. देवाच्या चरणी नतमस्तक होताना काय मागायचं? होती दान देगा देवा पूर्ण झाली माऊली. काय दान मागायचं? धनसंपत्ती नाही मागायची. होती दान देगा देवा तुझा हिशोब व्हावा. पावलो पावली तुझा हिशोब झाला नाही पाहिजे, हेच दान मागायचं. चला हात वर, हात वर. ज्ञानोबा माऊली म्हणायचं. ज्ञानोबा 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 जगद्गुरु संत तुकाराम महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, कर्मवीर संभाजी महाराज की. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, कर्मवीर संभाजी महाराज की. हर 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 हर. जय श्रीराम, जय जय श्रीराम. चार्जिंग झालं का नाही? चार्जिंग. चला महिलांनी पटपट निघून या पुढे. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. हर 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 हर. जय श्रीराम. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा.
हा रशीवर पहाडात.
ज्ञानोबा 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 पुंडलिका देतोय. चार्जिंग झालं. चला, चालत राहा, चालत राहा. जय श्रीराम, जय जय श्रीराम. चला, चालत राहा. चला, हात वर, हात वर, हात वर. विठ्ठल विठ्ठल.
चला माऊली, रस्त्यामध्ये थांबू नका, पुढे सरकत राहा, विनाकारण गर्दी करू नका.
चला, उभे राहिलं नाही, हात वर केलेला, चला पुढे, थांबायचं नाही. हो. चला, चला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला. चला चला, चालत राहा माऊली, चालत राहा.
वो गेटे मध्ये पास वो गेटे से मळगे पेडा होता.